ए साहेब. तर नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असतात. तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे तर आज चालू होतो आम्ही फिरायला असंच.
Nitesh आणि teju.
आमची छोटी किलबिल आहे, त्यांना घेऊन. आणि म्हणजे भरपूर दिवस झाले वैतागलेलो आणि चालून बाहेर असंच. तर जाऊया, कुठं चालू आहे काय माहिती नाही, तर जाऊया.
चला जाऊया आपण.
चल चल चल. साहेबी आहे आमचा, बघा साहेबीवाला आहे. चला हाय, चलो निघलो.
गाडी चावी घेतली?
गाडीची चावी काय आहे काय माहिती नाही. चला काय बोलवली चावी?
गाडी चावी तुम्हाला माहिती
मला वाटतं बोल याच्या नाही वाटते, स्कूटीमध्ये असेल बहुतेक.
स्कूटीमध्ये नक्की. चला चलो.
चल तर निघूया. चला तर निघतो आम्ही. आणि आमच्या बारक्यांची काय इच्छा आहे काय माहिती नाही, पण चाललो. या मोबाईल परला फुटला असता. आधी स्टोरेजचं टेन्शन असतं, त्याच्यान परत एक निघला असता. काय मग काय इच्छा आहे, कुठं जायचं फिरायला तुम्हाला?
गेमिंग.
ते कुठं आहे गेमिंग झोन बघूया आपण.
नाही तो पचका झाला तर दुसरा.
हा चालेल चालेल, चल निघूया. आपले जवळपास असेल त्याच जावा. वाशी बिशीला तवरे लांब लय जावचं, लय लांब आहे ना वाशी.
येस. पैसे एक दोन तास लागतात.
मग चला जवळपास जाऊया,
गेलेलो आपण तसं काल.
पोरं.
शोधूया आपण कुठं आहे गेमिंग झोन जवळ आहे तो बघू.
हा.
हा चला.
हा ठीक आहे, चला.
कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा. चला तर निघूया आपण आता. आता पोहोचलोय मी द्रोणागिरीमध्ये. ऍक्च्युली लोकेशन प्रजापती बिल्डिंग आहे ना, त्याची समोरची बिल्डिंग द्रोणागिरीमध्ये. स्टेशन आहे साईडला आणि प्रजापती आणि ही समोरची कामधेनू नाही, कामधेनू.
कामधेनू
आणि इथे पोहोचले आमचे किलबिल, आमची पोरा पोहोचली.
नाही ना,
आणि समोरच आहे ना गेम झोन आहे, तर जाऊया आपण.
कामधेनू देवकृपा.
कामधेनू देवकृपा ना त्याचो, Kamdhenu
Plot number twenty five, sector सत्तेचाळीस.
सेक्टर सत्तेचाळीस. तर जाव, डायरेक्ट जाऊ नका आतमध्ये. आताच एक्साइटेड झालो ना तुम्ही जाम. बाहेरचीच पहिले बघा, मजा घ्या. Kids club the play zone.
गर्दी बघा, भरपूर गर्दी आहे.
आतमध्ये तर गर्दी चालूच आहे लहान मुलांची. हे बघा, जाऊया आपण आतमध्ये, इंटर करूया.
चला.
चला रे, थांबा इथे, इथे थांबा जरा. सॉक्स घे, सॉक्स घे, सॉक्स घाल पहिले. इंटर करताना पहिले सॉक्स घालायला लागतात.
ए मी आलो. ये वरती नाही दे तुला साहेब. आर्मी मध्ये कसं जाशील? जा. तू काहीतरी करते वेगळंच. हे काय जेन खाशीला? अच्छा, इथं आतमध्ये काय अजून काहीतरी आहे ना? हा चालवत नाही. ए साहेबी साहेबी मजा येते का? येते ना? भारी वाटते ना?
चला मग भरपूर मजा अशी केली पोरावी, जाम मजा केली.
आणि कसं आहे, अं, द्रोणागिरीमध्ये हा नवीन झाला आहे किड झोन. तर आपल्याला पु- ते याच्यासाठी गेमिंगसाठी वाशीला जायला लागायचं, वाशी बेलापूरला जायला लागायचं, ते उरणमध्ये झालाय. नक्की विजिट करा, खूप भारी आहे. एन्जॉय करताना पोरांना असं हाताला धरून खेचत खेचत बाहेर काढायला लागला अक्षरशः.
<laughs>
खूप मस्त आहे, तर नक्की विजिट करा. अं, त्यांचं जे काही टायमिंग वगैरे आहे ते आम्ही अं, देतो वरती स्क्रीनवर, तर त्यानुसार फॉलो करा.
थंबनेलवरच आपले थंबनेलवरच असेल स्क्रीनवर, त्याच्यावर टायमिंग वगैरे असेल.
हा
आणि एक बॅनर पण टाकतो त्यांचा आपले ब्लॉगमध्ये सर्व मेन्शन केलेलं असेल.
हा, त्याच्यावर पूर्ण ऍड्रेस वगैरे मेन्शन केलेला असेल,
तर ये वैताग लवकर हा?
तर नक्की व्हिजिट कर.
नाही नाही.
हा?
अजून केलाच आहे.
हा?
हा, यांना असं क- हाताला धरून बाहेर काढलं.
<laughs> तर
तर बघा, हा आहे आपला kids club the play zone.
चला आता, चला बाय बाय.
बाय.
नाही तर काय खाणार तुम्ही मग आता?
हा, राईस राईस व्हाईट राईस.
चला मग खावायला जाऊ. चला राईस बीस फ्राईड राईस तुम्हाला जे काय पाहिजे खावायला चला.
थांबा, गाड्या चला.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
तिथं बघ तिथं.
तर आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि खूप जास्त शेअर करा आणि नक्की the kids झोनला, किड्स क्लबला व्हिजिट द्या. अं, खूप भारी आहे, तुमचे किड्स खूप खुश होतील. आतापर्यंत मी बघितलं, आताच्या आता भरपूर किड्स होते आणि ते सगळे खुश होते. सो तुम्ही पण नक्की व्हिजिट द्या किड्स झोनला. चला, तुम्हाला कसा वाटला?
चांगला.
परत यायचं आहे?
येस.
हा, ठीक आहे, चालेल. चला, बाय.
बाय.